नमस्कार, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान देशभरात एकीकडे लोकसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू असताना राज्यात उपोषणकर्ते मनोज जरांगे पाटील पुन्हा आक्रमक झाले आहेत. लोकसभा निवडणुकांपूर्वी मराठा समाजासाठी कुणबी प्रमाणपत्र आणि सगळे सोयरे अंमलबजावणी करण्याची मागणी जरांगे यांनी केली आहे. तसेच आपल्या मागणीकडे सरकारचे लक्ष वेधण्यासाठी पुन्हा एकदा विराट सभा घेण्यात येत असल्याचं जरांगे यांनी म्हटलं आहे. त्यामुळे ऐन निवडणुकांच्या प्रचारात धुराळ्यात मराठा आरक्षणाचाही धुरळा उडणार असल्याचे दिसून येते. बीडमधील गाठीभेटी दरम्यान जरांगे यांनी जाहीर सभेची घोषणा केली आहे. राज्य सरकारने मराठा समाजाला 10% आरक्षण दिलं आहे. मात्र मनोज जरांगे यांनी ओबीसीतूनच मराठा समाजाला आरक्षण देण्याची मागणी केली आहे. तसेच सरकारचं हे आरक्षण फसवा असून आम्हाला मान्य नाही. ज्यांना आरक्षणाचा लाभ घ्यायचा आहे ते घेतील, मात्र मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र आणि सगळे सोयरीची अंमलबजावणी करण्यात यावी अशी जरांगेंची आग्रही मागणी आहे. त्यावर आपण ठाम असून लवकरच 900 एकरामध्ये मोठी सभा होईल, त्यासाठी राज्यभरातील कोट्यवधी मराठा एकत्र येतील असे जरांगे यांनी सांगितले. त्याचबरोबर 900 एकर जागेवर मराठा समाजाची विराट सभा होणार आहे. कुणबी आरक्षण आणि सगळे सोयरे अंमलबजावणीची मागणी करणारी ही सभा असणार आहे. या सभेसाठी सध्या जागा शोधण्याचं काम सुरू आहे. मात्र लोकसभा निवडणुकांपूर्वी ही सभा होईल असे मनोज जरांगे यांनी म्हटलं आहे. गृहमंत्र्यांनी सत्तेचा आणि गुंडांचा वापर करून दडपशाही सुरू केली आहे. त्यामुळे मराठा समाजाला एकत्र यावं लागणार आहे. आम्ही 700 एकर जागा पाहिली आहे, मात्र अजून 300 एकर कमी पडते. त्यामुळे आम्ही जागा पाहत असून लवकरच तारखीही सांगू. हे जर नाही थांबले तर आम्हाला शांततेत एकत्र यावे लागणार आहे आणि यांचं सगळं बिघडावं लागणार आहे, असा इशारा जरांगे यांनी सत्ताधाऱ्यांना दिला आहे. दरम्यान पुढील आठवड्यात आगामी लोकसभा निवडणुकांची घोषणा होणार असून राजकीय पक्षांनी आघाडी व युतीतील जागा वाटपाच्या अंतिम चर्चेला सुरुवात केली आहे. विशेष म्हणजे शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाकडून 2 उमेदवारांची घोषणाही करण्यात आली आहे. मुंबईतील उत्तर पश्चिम मतदारसंघासाठी अमोल कीर्तीकर यांची तर धाराशिव लोकसभा मतदारसंघासाठी ओमराजे निंबाळकर यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. तसेच लवकरच जागा वाटपाचा तिढा सुटला जाऊन महायुती व महाविकास आघाडीत कोणत्या पक्षाला किती जागा मिळतील हे चित्र स्पष्ट होणार आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.